आमचे मोठे बंधू अर्जुन माने यांनी स्वतः ही पूर्ण जाळी त्यांच्या हातानं केलेली आहे. अगदी स्वतः इंजिनियर, स्वतः मालक आणि स्वतःच कामगार अशा पद्धतीनं काम करून ही पूर्ण जाळीचं व्यवस्थापन केलेलं आहे. अगदी अशी जाळी आहे की तुम्ही समजा लोखंडी पोल वापरून सुद्धा या जाळीपुढं पूर्ण त्या जाळीची फिकी वाटेल अशी जाळी आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज असा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलोय की आपण बऱ्याच वेळेस दोडक्याची जाळी कशा पद्धतीने करायची याच्यावर व्हिडिओ बऱ्याच वेळेस केलेले आहेत. तर आज पण आपण या वर्षीची जाळी कशा प्रकारे केली व नवीन शेतकऱ्यांना याच्यातून थोडीफार माहिती देण्याचा प्रयत्न करण्यासाठी आज हा व्हिडिओ शूट करतोय. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जाळी कशी वाटते आणि तुम्हाला अशी जाळी कमी खर्चात तयार करण्यासाठी हा व्हिडिओ नक्की उपयोगी पडेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात अगोदर तुम्ही बघू शकता माझ्या मागे संपूर्ण आपण जी जाळी केलेली आहे दोडक्याची लागवड, तर एकंदरीत 30 गुंठ्याचा प्लॉट पूर्ण दोडक्याची लागवड केली. आणि जाळीचं व्यवस्थापन एक यावर्षी आपण अगदी कमी खर्चात कशा पद्धतीनं करायचं, कारण बराच खर्च होतो जाळीवर आणि जर दोडक्यावर रोग वगैरे आला तर त्याचा लॉस आपल्याला भरून काढणं समजा शक्य नसतं. परंतु कमी खर्चात कशा पद्धतीनं जाळी करायची हा सगळ्यात चांगला उपयोग आपण आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर व्हिडिओ स्टार्ट करतो मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकता तुम्ही एकंदरीत आपण पूर्ण जाळी काय केलेली आहे, तारावर बांधलेली आहे. एकंदरीत एक महिन्याचा कालावधी याला लागवडीपासून पूर्ण झालेला आहे. तर आता आपण काय केलंय आणि जाळी कशा पद्धतीने केली ते एकदम समजा तुम्हाला सोप्या पद्धतीत सांगतो. आता सुरुवातीला तुम्ही जाळीच्या अगोदर आपल्या बेडची व्यवस्था बघून घ्या. काय केलंय आपण, 2 ते 2.5 फुटावर आपण बेडची व्यवस्था केली आणि 1 फूट अंतर ठेवून आपण पूर्ण जे बियाणं आहे त्याची लागवड केली. आणि त्याच्यानंतर जर समजा त्याचा समजा उगवण शक्ती झाल्याच्या नंतर आपण काय केलं, पूर्ण जाळीचं व्यवस्थापन करण्याचं नियोजन केलं होतं. तर सुरुवातीला बघू शकता हे बांबू आपण दरवर्षी जाळी करत असतो, त्यामुळे दरवर्षी नवीन बांबू घेण्याची गरज नाही. जे बांबू आपण गेल्या वेळेस घेतलेत तेच बांबू आपण दरवर्षी वापरात आणू शकतो, कारण जोपर्यंत ते कुजत नाहीत तोपर्यंत त्याचा वापर आपण करू शकतो. त्याच पद्धतीनं बघू शकता बांबू आपण काय केलेले आहेत, 7 ते 8 फुटाच्या अंतरावर एक बांबू अशा पद्धतीने सगळ्या बांबूची रचना केली. त्याच्यानंतर खाली ठिबकची व्यवस्था आहे, कारण उन्हाळ्यात लागवड केली होती, त्याच्यानंतर पाऊस येतो जातो, त्याच्यानुसार समजा ठिबकची व्यवस्था सुद्धा इथं करण्याची गरजेची असती. त्यामुळे आपल्या रोपट्याला समजा काही पाणी कमी जास्त असलं तरी चालून जाते. तर अगोदर आपण बांबू रोवले, त्याच्यानंतर वर बघू शकता पूर्ण बांबू रोवल्याच्या नंतर इथं एक सगळ्यात वर लोखंडी तार आहे आणि त्याच्यानंतर आडवा तार मारलेला आहे. आडवा तार म्हणजे हे सपोर्टिंग आहे पूर्ण एकूणमेकाला या काठाचे त्या काठाला धरण्यासाठी. आणि त्याच्यानंतर खाली इथं जे वेलीचे आपले धरण्यासाठी, गुंडाळण्यासाठी त्याला आधारचे जे मुळं असतात ते आधार मुळं धरण्यासाठी आपण इथं प्लास्टिकचे जे दोरे असतात ते जे मजबूत असतात त्याचा वापर केलाय. आणि समजा आपलं रोपटं जेव्हा उगवतं, उदाहरणार्थ याची उगवण शक्ती झाली, त्याच्यानंतर त्याला वर जाण्यासाठी आधार पाहिजे. त्याच्यामुळं आपण काय केलेत, एकदम जे पातळ धागे असतात त्या धाग्यांचा सुद्धा वापर या ठिकाणी केलाय आणि ते एकदम वरपर्यंत घातलेले आहेत. कारण शेंडा हा या धाग्याला पकडून या आधार मुळाच्या सहाय्यानं वर वर बघा हे वर जाण्याचा प्रयत्न करते आणि याला पकडून पकडून एकदम वर गेलं की अगदी मजबूत लोखंडी तार इथं आपण वरच्या दिशेनं वापरलाय. आता एकदम तुम्ही बघू शकता इथं बांधणी कशा पद्धतीने केली. आणि इथं बघा ह्या दोन मेखा, या अशाच पद्धतीच्या मेखा जिथं आपण बांबू रोवलेत त्या त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी दोन्हीकडून त्याला काय केलंय, हे आधार दिलाय. आता हे प्रत्येक बांबूत नाही तर आपण 7-8 7-8 सऱ्या सोडून याची अशी बांधणी केली. आता इथं बघू शकता हे कशा पद्धतीने बघा किती सुंदर प्रकारे सरळ रेषेत वरच्या दिशेने जात आहेत. आता इथं वर गेल्याच्या नंतर काय होणार आहे, याची जाळी इकडे वेल तिकडं, तिकडे वेल इकडं, व्यवस्थित याची जाळी तयार होणार आणि आपलं जे पाण्याचा संपर्क आहे त्याच्यापासून पावसाळ्यात याचा बचाव. आपण सुरुवातीला ह्या अशा मेखा रोवल्यात, त्याचा बांध तिथं देऊन त्याला आधार दिलाय आणि दुसरी मेख या साईडला रोवली, कारण त्याच्यावर तिकडचा ताण येत असतो म्हणून त्याला इकडून सुद्धा समजा त्याला अलीकडच्या दिशेनं ताण देणं गरजेचं असते. त्याच पद्धतीने ही अशा प्रकारची जाळी आपण केली, पूर्ण व्यवस्थित नियोजन केलंय. बांबू 8, 10 कुठं 12 अशा फुटावर आपण त्याची व्यवस्थित रचना करून पूर्ण बांधणी केली. आता एकदम पाहू शकता जर तुम्ही हे पूर्ण एक जरी आपण बांबू हलवला तर अगदी शेवटपर्यंत त्याची ते तार एकदम ताणलेला असल्यामुळं पूर्ण हालचाल होते. तर अशा पद्धतीनं सगळं व्यवस्थित जाळीचं नियोजन केलंय. नियोजन व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बऱ्याच बारीक सारीक गोष्टी आपण याच्यात समजा जाळी करताना वापरणं गरजेचं असतंय आणि मेहनत भरपूर आहे. कारण आमचा तब्बल आमचे मोठे बंधू अर्जुन माने यांनी स्वतः ही पूर्ण जाळी त्यांच्या हातानं केलेली आहे. अगदी स्वतः इंजिनियर, स्वतः मालक आणि स्वतःच कामगार अशा पद्धतीनं काम करून ही पूर्ण जाळीचं व्यवस्थापन केलेलं आहे. अगदी अशी जाळी आहे की तुम्ही समजा लोखंडी पोल वापरून सुद्धा या जाळीपुढं पूर्ण त्या जाळीची फिकी वाटेल अशी जाळी आहे. कारण शेतकरी स्वतः जेव्हा शेतात काम करतो तेव्हा त्याचं काम एक नंबरच असतं आणि ते स्वतः केल्यावर तुम्हाला कळणार आहे. त्यामुळं हे पाहू शकता, तुम्ही स्वतः करू शकता. याच्यात बऱ्याच बारीक सारीक गोष्टी आहेत, आता व्हिडिओ दाखवणं शक्य नाही आणि स्वतः मेहनत केल्याच्या नंतर बऱ्याच चुका होतात, कारण दरवर्षी आपण करतो, त्याच्यामुळे आपल्याला मागच्या चुका इथून शिकायला भेटतं. जाळी वारा आलं, वावदान आलं, पडू पण शकते. त्याच्यामुळे याची संपूर्ण व्यवस्था, याचे वेगवेगळे भाग अगदी समजा बेसिकपासून नियोजन केलेलं आहे, त्याच्यामुळं एकदम चांगली जाळी झालेली आहे यावेळेस. तर तुम्ही आता पूर्ण व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपले पूर्ण वेल वरी गेल्याच्यानंतर, वजन पडल्याच्यानंतर पूर्ण तुम्हाला दाखवतो. त्यामुळं हा पार्ट झाल्यानंतर पुढचा पार्ट नक्की बघा आणि व्हिडिओ कसा वाटतो एकदा तुमच्या शब्दात नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण एकदम कमी खर्चात जाळीचं नियोजन केलेलं आहे. पूर्ण आता दाखवणं या व्हिडिओमध्ये शक्य झालं नाही, कारण व्यवस्थित आपण जाळीत तार वापरून अगदी फक्त याच्यात नवीन काय आणलं असेल तर हे लोखंडी तार, जे की आपल्याला नवीन लागत असतो, कारण गेल्या वर्षीचा वापरात कुजून काही होऊन खराब झाला असेल तर, नाही तर दरवेळेस आपण ते सुद्धा यूज करू शकतो. अशा पद्धतीनं पूर्ण जाळीचं व्यवस्थापन केलं आहे. व्हिडिओ कसा वाटला एकदा नक्की तुमच्या शब्दात सांगा आणि अशाच पद्धतीची कमी खर्चात जाळी करण्यासाठी किंवा नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.